आपण पाहत आहात yuvagram 24 news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सांगली जिल्ह्यातील कसबे डिग्रज येथे हॉटेल फोडून साहित्य चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने जेरबंद केले आहे. या कारवाईत 3 आरोपींना अटक करण्यात आली असून 3 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक आरोपींची नावे: शमशुद्दीन महम्मद इलियास खान, वय 27 वर्षे, राहणार मुंबई. महम्मद इम्रान अकबर अली, वय 24 वर्षे, राहणार इटावा, उत्तर प्रदेश. फर्याद आलम महम्मद इलियास खान, वय 23 वर्षे, राहणार इटावा, उत्तर प्रदेश. सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी गुन्हेगारी घटकांवर प्रभावी कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांच्या पथकाने या गुन्ह्यांचा शोध लावला. MIDC Kupwad परिसरात संशयास्पद काळ्या रंगाचा टेम्पो फिरत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पथकाने तातडीने कारवाई करत 3 आरोपींना ताब्यात घेतले. चौकशीतून आरोपींनी कसबे डिग्रज हॉटेल फोडीचे 2 गुन्हे केल्याची कबुली दिली. जप्त मुद्देमाल, रोख रक्कम, साहित्य व भांडी. कारवाईत सहभाग पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पथक सदस्य दर्याप्पा बंडगर, अनिल कोळेकर, विक्रम खोत, मेघराज रुपनर, अभिजित पाटील, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर इत्यादी.
आणि वाहन, टेम्पो, एकूण मूल्य 3 लाख रुपये.
या कारवाईमुळे सांगली जिल्ह्यातील घरफोडी व साहित्य चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसला असून स्थानिक नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे.